नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आज अर्ज छाननी झाल्यानंतर नगराध्यक्ष पदाची लढत किती जणात होणार आणि कशा पद्धतीने होणार याबाबतचं चित्र आता हळूहळू स्पष्ट होऊ लागले. याच संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट आहे. ही निवडणूक दुरंगी नव्हे, तिरंगी नव्हे, तर चौरंगी होणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झाले. यामध्ये प्रामुख्याने तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिताताई भगीरथ भालके आणि भाजपाच्या श्यामलताई लक्ष्मण शिरसट यांच्यामध्ये प्रमुख लढत होणार आहे. परंतु यामध्ये माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी सुद्धा आपल्या पॅनलची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी स्थापन केलेल्या श्री विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीकडून सारिका राहुल साबळे यांची प्रमुख उमेदवारी आहे. ह्या तिघांच्या सोबतच अजून एक लक्षवेधी उमेदवारी अर्ज समोर आलेला आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीने सुद्धा या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये शेड्यू ठोकलाय. याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून भारतीताई राजू शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक तशी पाहायला गेली तर चौरंगी होणार असल्याचं चित्र आता स्पष्ट होत आहे. भाजपाच्या समोर जी प्रामुख्यानं आव्हान होतं या निवडणुकीमध्ये, ते होतं सौभाग्यवती प्रणिताताई भगीरथ भालके यांचं आणि माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले यांचं. श्री विठ्ठल परिवारातील काही नेते मंडळींनी सामोपचारानं एकत्र येण्याचं ठरवलं आणि भाजपामध्ये सर्वत्र अस्वस्थता पसरत गेली. यानंतर विविध राजकीय घडामोडींना वेग आला आणि अचानक माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील हे विठ्ठल परिवार जो एकत्र आला होता तीर्थक्षेत्र आघाडीच्या माध्यमातून ही उमेदवारी प्रणिताताई भगीरथ भालके यांची समोर येणार होती. यांच्यामध्ये काय फिसकटलं माहित नाही, परंतु आमदार अभिजित आबा पाटील यांनी स्वतंत्र पॅनल उभा केला. त्यामुळं ह्याच्यामध्ये भाजपानंच राजकीय खेळी खेळल्याचं कुजबूज पंढरपूर शहरामध्ये दबक्या आवाजामध्ये ऐकायला मिळत आहे. प्रणिताताई भगीरथ भालके यांच्या दृष्टीनं जमेची बाजू म्हणजे सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले, ज्या माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी या निवडणुकीतून माघार घेतली.
ही बाजू प्रणिताताई भालके यांच्या दृष्टीनं जमेची बाजू मानली जाते. या निवडणुकीमध्ये भाजपाकडून ज्या उमेदवार समोर आलेल्या आहेत नगराध्यक्ष पदाच्या, त्या सौभाग्यवती श्यामलताई लक्ष्मणराव शिरसट ह्यांचे जे मिस्टर आहेत लक्ष्मणराव शिरसट, हे पंढरपूर नगर परिषदेच्या राजकारणातील चाणक्य समजले जातात. कारण पंढरपूर नगर परिषदेच्या राजकारणाचा त्यांना गेल्या 35 वर्षांहूनही अधिक काळ गाढा अभ्यास आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी सुद्धा लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी नगराध्यक्ष म्हणून कारभार पाहिलेला आहे. त्यामुळं लक्ष्मणराव शिरसट यांचा पंढरपूर नगर परिषदेच्या एकूणच राजकारणावर आणि राजकीय ज्या निवडणुका होतात, पंचवार्षिक निवडणुका, यामध्ये विशेष अभ्यास असल्याचं समोर आलंय. सुरुवातीच्या काळामध्ये प्रणिताताई भगीरथ भालके यांचं जे मोठं आव्हान भाजपासमोर होतं, हे आव्हान पेलण्यासाठी भाजपानं ज्या काही राजकीय खेळी खेळल्या त्याचा लाभ भाजपाला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले यांनी घेतलेली माघार प्रणिताताई भालके यांच्यासाठी महत्वाची असून प्रणिताताई भालके यांना याचा लाभ होण्याचं चित्र समोर आलंय. त्यामुळं ही निवडणूक म्हणावी अशी भाजपाला असो, तीर्थक्षेत्र विकास आघाडीला असो, सोपी निश्चितच जाणार नाही. अतिशय काटेकी टक्कर अशी ही निवडणूक होणार आहे. त्यामुळं आगामी काळात अर्ज माघारी घेण्याच्या वेळी आणखी काय घडामोडी होतात याकडं संपूर्ण पंढरपूरकरांचं लक्ष लागून राहिले. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.